मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. पहिल्या राऊंडमधून जवळपास 26 महिलांमधून 3 स्पर्धक पुढे काढलेले आहेत. त्यानंतर 29 महिलांमधून 3 स्पर्धक आणि बाकीच्यांना पुन्हा आपण संधी देऊ. यापुढे जरा होऊन जाऊ.
आहेच कोण?
कोण? भानुशाली ताईशिवाय आहेच कोण?
जिंकून जिंकून येणार कोण? कदम ताईशिवाय आहेच कोण?
क्या बात है, वा.
जिंकून जिंकून जिंकणार कोण? कर्णिक ताईशिवाय आहेच कोण?
प्रत्येकाचे एक एक फॅन बसवले ना खुर्चीवर.
जिंकून जिंकून येणार कोण? स्वाती पाटील शिवाय
कोण? भानुशाली ताई.
दोन मत.
जिंकून जिंकून येणार कोण? स्वाती पाटील शिवाय जिंकणार कोण?
जिंकून जिंकणार कोण? हर्षिताशिवाय जिंकणार कोण?
जिंकून जिंकणार कोण? दीपाली भानुशिवाय आहेच कोण?
ज्योती तांबे आणि खजिनदार रुपाली भानुशाली पूनम सांबरे यांच्यासाठी सर्वांसाठी महिलांसाठी जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ज्यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम संयोजित होत आहे अशा अपूर्वा गांधी, शर्वरी पाटील, सोनाक्षी सोनी, तुळसाबाई पाटील, हर्षिता भुनभुने सॉरी आणि प्रज्ञा सूर्यवंशी आणि पूजा हिरे यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सदस्य सर्व जिजाऊ महिला मंडळ शरदनगर यांच्यासाठी जोर. ओके, 5 फुगे ठेवलेले आहेत. आपण काय करायचंय? तुम्ही बसलेले आहात. 1 2 3 म्हटल्यावर चालू होणार आहे हा खेळ. 5 फुगे ठेवलेले आहेत. इकडनं उठून धावत जायचंय, एक फुगा घ्यायचा आहे, जागेवरती फुगवायचं आपल्याला. जेवढा मोठा फुगवणार तेवढा चांगला आहे, का ते सांगतो. जागेवरती फुगवायचं आहे, गाठ मारायची आहे जागेवरती आणि धावत येऊन या चेअरवर बसून फोडायचं आहे. बसायचं आणि फोडायचं फुगे. ओके, जसे फुगे फुटणार आहेत तसे मागे काउंटर्स आहेत. आपल्याला काय करायचं आहे मुलींनो, इकडे लक्ष, काय लक्ष कुठे, जेवण चालू झालं तिकडे. ओके, लक्ष इकडे असलं आपलं प्रत्येकाचं लक्ष. तुम्ही जर चुकलात तर स्पर्धक चुकणार आहे. ओके, तुम्ही आधी सांगून ठेवा. चेक केलेले आहेत. ओके, नवीनच फोडलेले आहेत. 2 पाहिजे तर एक्स्ट्रा ठेवतो. चला गणेश, 2-2 फुगे एक्स्ट्रा ठेवायचे. ओके, हरकत नाही. फुगवायचं आहे, गाठ मारायचे तिकडे. तो फुगलेला फुगा इथे घेऊन यायचा आहे, खुर्चीवर ठेवून बसून फोडायचा आहे. असे 5 फुगे सलग फोडायचे आहेत. पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक जो लवकर फोडेल ते आम्हाला कळणार आहे. पहिला फुगा फुटला तर आपण असं करायचं आहे, दुसरा, तिसरा, इकडे बघूनच हा, आजूबाजूला तुम्ही बघायचं, तुमच्या चेअरवरती लक्ष पाहिजे आणि दोघांचं लक्ष तुमच्यावरती. दोन्ही दादा आमचे, दोन्ही दादा तुमचं लक्ष, तुम्ही एकाने इकडे उभं राहायचं, एकाने तिकडे उभं राहायचं. ओके, फक्त लक्ष द्यायचं, हे बरोबर काउंट करतायत काय. ओके, आणि मी हा रेकॉर्ड करणार आहे प्लेबॅक करण्यासाठी. थर्ड अंपायर म्हणून आपल्याला बघता येईल कोण पहिला आला कोण उशीर आला. ओके, फुगवायचं आहे, एक एक करून फोडायचं आहे. एक फुटला परत जायचं, दुसरा घ्यायचा आहे, गाठ मारायचे, बसायचं, फोडायचं. ओके, 5च फुगे फोडायचे आहेत. 7 फुगे आपण ठेवलेले आहेत, 2 एक्स्ट्रा फुगे ठेवलेले आहेत. काय बोलता म्हणजे प्लीज स्पर्धकांना कोणत्याही गडबड होणार नाही. आणि यूट्यूब आपण तिथून करायचं आहे. जेव्हा चालू होणार आहे तेव्हा धावपळ होणार आहे. सॉन्ग रेडी आहे, 1 2 3 म्हटल्यावर आपण प्ले करणार आहात. स्पर्धा कळलेली आहे, काही डाऊट त्यांचा होता तो आपण क्लिअर केलेला आहे. गाठ मारली नाही तर फक्त असं फिरवायचं आहे बोटामध्ये आणि बसून फोडायचं आहे. कुठला पाहिजे फुगा? ओके, जेवढा मोठा फुगा फुगवाल तेवढा लवकर फुटणार आहे. हवा भरायला कंजूसी करायची नाहीये. ओके, हवा फुकट आहे, पाण्याला टॅक्स आहे. ओके, चला रेडी. थांबा थांबा, काय बोलताय? गाठ मारा जागेवरती, फुगा फुगल्यावर जागेवरती गाठ मारून आणा, नाहीतर आणताना सुटला फुटला तर गडबड होईल, परत तुम्हाला मागे जायला लागेल. ओके, पहिले 5 फुगे फोडायचे आणि काउंटर आपलं लक्ष असलं पाहिजे. Be alert. Okay, तुमचं तुमच्या स्पर्धकाकडे लक्ष. पहिली बंद मूठ असेल, हात वरती असेल तुमचा, बंद मूठ असेल. ओके, एक झाला की एक ते कोण होते. ओके, पाचही फुगे फुगवून झाले. काउंटरकडे बघितलं आपण की 5 फुगे झालेले आहेत. आपण पण मोजणार रॅन्डमली. कळलं? थोडीसं डिस्टन्स ठेवायचं अजून धावपळ करायला, आताच करून घ्या पाहिजे तर. ओके, रेडी. चप्पल काढून ठेवा. हा, गडबड गडबड नको, सांभाळून खेळा. आणि सोबत मी रेकॉर्ड करणार आहे. हात आपले वर पाहिजेत काउंटर्सचे, काउंटर्सचे, काउंटर्सचे. तुम्ही नाही मोजणार आहात. रेडी सर? पाटील साहेब सुरुवात करूया. चला 3 2, थांबा थांबा, 3.5 पण बाकी आहे. 3 2 1 आणि गो. म्युझिक. जागेवरती फुगवायचं. मोठा फुगा फुगवला तरच फुटणार आहे. हा, एक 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 काउंटर द्यायचं. काउंटर काउंटर काउंटर. एक फुगा फुटलेला आहे. 5 झाल्यावरती आपण मागे थांबायचं. चला वा, 2, काउंटर 3.
चला लवकर. चार, चार. जोरात बसून फोडायचे. मागे थांबायचे. पाच झाले वहिनी, पाच झाले तुमचे, पाच झाले वहिनी. मागे थांबायचं. चला, कोणाकोणाचे झाले पाच? एक, दोन, तीन झाले. Done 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 done. तीन स्पर्धक मिळालेले आहेत. नाही झाले, तीनच, तीनच आहे, तीनच आहेत. एक, दोन, तीन. पाच फोडलेत ना तुम्ही? चला, thank you. माझ्या.